नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, जिथे तुम्ही चुकीचे नसता तिथे स्पष्टीकरण द्यायची गरज नसते, गरज असते ती दुर्लक्ष करण्याची. परक्या माणसांमुळे आपल्या माणसाला दुखावले तर आपले माणूस सुद्धा परके व्हायला वेळ लागत नाही. स्वामी सांगतात, टिपावे तर अचूक टिपावे, नेम तर सारेच धरतात, शिकावे तर माफ करायला शिकावे. राग तर सगळेच करतात, खळगी भरावी तर उपाशी पोटाची, पोट भरून तर सारेच जेवतात, जगावे तर इतरांसाठी, स्वतःसाठी तर सगळेच जगतात. स्वामी सांगतात, मनाचा झरा निर्मळ असला तर जीवनाच्या तळ्यात गाळ साचत नाही. नाते हे वेळ पाहून पळ काढणारे नसावे तर ते मनाचा तळ गाठणारे, प्रसंगी झळ सोसून मनाला बळ देणारे असावे. भीती त्याला असते जो काही चुकीचे करत असतो, खरे वागणायाला कसलीही भीती नसते. एकटे राहून स्वतःसोबत वेळ घालवणे सुद्धा खूप गरजेचे आहे. स्वामी सांगतात, आयुष्यात कोण कसे वागले हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून तुम्ही काय शिकलात हे डोक्यात घेऊन आयुष्यात पुढे जा, विजय तुमचाच होईल. स्वामी सांगतात, जगातील कुठलीच गोष्ट परिपूर्ण नाही. परमेश्वराने सोने निर्माण केले, चाफ्याची फुले पण त्यानेच निर्माण केली. ह्या जगाचा पालनकर्ता व संहारकर्ता परमेश्वरच आहे, म्हणून त्याची उपासना करण्याकरिता आळस अजिबात करू नका. स्वामी सांगतात, लोकांच्या डोळ्यांच्या कडा हसून किंवा रडून आपल्यासाठी ओल्या होणे ही फार समाधानाची गोष्ट आहे. तुम्ही कानांवर जेवढा विश्वास ठेवता त्यापेक्षा जास्त डोळ्यांवर ठेवा, कारण ऐकलेले खोटे असू शकते मात्र बघितलेले नाही. स्वामी सांगतात, एखाद्याच्या चेहऱ्यावर जाऊ नये, कारण प्रत्येक माणूस हा बंद पुस्तकासारखा असतो, ज्याचे मुखपृष्ठ वेगळे आणि आतील मजकूर काही वेगळाच असतो. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.